आतनं मौसूद दाणेदार आणि बाहेरनं क्रिस्पी कुरकुरीत अशी मूगडाळीची भजी जशी बाहेर मिळतात तशी सोप्या पद्धतीने आपण घरीच ही रेसिपी बनवणार आहोत. स्टेप बाय स्टेप रेसिपी सांगितलेली आहे. आतनं देखील क्रिस्पी टेक्स्चर आणि बाहेरनंही क्रिस्पी कुरकुरीत भजीसाठी काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या नक्की फॉलो करा, जेणेकरून बाजारासारख्या क्रिस्पी कुरकुरीत मूगडाळीच्या भजी घरीच बनवू शकाल. चला तर मग वेळ न घालवता क्रिस्पी कुरकुरीत मूगडाळीच्या भजी कशा बनवायच्या या रेसिपीकडे वळूयात. यासाठी सर्वप्रथम इथे आपण एक वाटी पिवळी मूगडाळ घेतलेली आहे. सालवाली मूगडाळ देखील मिळते, परंतु आपण इथे पिवळ्या मूगडाळीची भजे बनवतोय. मुगाची डाळ 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, त्यावरील पावडर घालवायची. यानंतर त्यामध्ये नवीन पाणी घालायचं आणि 4 ते 5 तासांसाठी चांगली अशी मूगडाळ भिजवून घ्यायची. एकदा चेक करून घ्यायचं की मूगडाळ चांगली भिजली गेली की नाही, दाणे असे तुटतात पाहू शकता. मूगडाळीचं संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व मूगडाळ काढून घ्यायची. पाणी न घालता चांगलं वाटून घ्यायचं आहे. हीच ट्रिक आहे, पाणी न घालता चांगली अशी मूगडाळ वाटून घ्यायची. 2 फेऱ्यांमध्ये मूगडाळ वाटायची आहे, जेणेकरून पहिल्या फेऱ्यात जाडसर अशी मूगडाळ वाटायची, जेणेकरून जेव्हा आतमधनं भजी तळली जातात दाणेदार क्रिस्पी असं टेक्स्चर येतं. एका भांड्यामध्ये ही जाडसर वाटलेली मूगडाळ काढायची आहे. यानंतर त्याच भांड्यामध्ये पुन्हा डाळ घालायची, पाणी नाही घालायचं, ही ट्रिक नेहमी लक्षात ठेवा. दुसऱ्या फेरीमध्ये मूगडाळ रवाळ अशी ठेवायची आहे, जेणेकरून चांगलं टेक्स्चर येतं. जास्त पण बारीक करू नका, दाखवल्याप्रमाणे करून घ्यायचं आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करून याच पद्धतीने वाटून घ्यायची आहे. दोन्ही प्रकारे मूगडाळ वाटून घ्यायची आहे, जेणेकरून चांगलं असं टेक्स्चर येतं, क्रिस्पी कुरकुरीत भजी तयार होतात. हे संपूर्ण मिश्रण आपण ज्या भांड्यामध्ये काढून घेतले त्यातच काढून घ्यायचं आहे. पुढे आपण एक मसाला बनवणार आहोत, जो बाहेर बाजारामध्ये भज्या मिळतात त्यामध्ये वापरला जातो. यासाठी अर्धा चमचा अख्खे धणे आणि थोडासा ओवा घ्यायचा आहे. त्यामध्ये तिखटाच्या आवडीप्रमाणे भाजीमध्ये ज्या हिरव्या मिरच्या घालतो त्या घालायच्या आहेत. इथे 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात. चांगलं जाडसर मीडियम असं वाटून घ्यायचं आहे. दाखवल्याप्रमाणे पेस्ट तयार करून घ्यायची. मिक्सरच्या भांड्यामध्ये देखील करू शकता. इथे आपण खलबत्त्यात केलेली आहे. हा मसाला वाटलेल्या मूगडाळीच्या मिश्रणामध्ये घालायचा आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि जितकं चांगलं फेटता येईल तितकं चांगलं फेटून घ्या. इथे आम्ही हाताने मिक्स केलेला आहे. याच जागी तुम्ही विस्करचा देखील वापर करू शकता. चांगलं फ्लफी असं बॅटर व्हायला हवं, जेणेकरून चांगली भजी तयार होतात.
खूप प्रमाणात फेटून घ्यायचं, भले तुम्ही 7 ते 8 मिनिटे फेटण्यात घालवली तरीही चालतील. इथे आपण 7 ते 8 मिनिटे चांगली फेटून घेतले. बारीक चिरून कोथिंबीर घातलेली आहे आणि इथे थोडा खायचा सोडा घालायचा आहे, वरनं पाणी घालायचं आहे जेणेकरून चांगली भजी होतात. नंतर सोडा घालून वरनं पाणी घातलं की दाणेदार असं टेक्स्चर येतं. इथे आपलं भज्यांचं पीठ तयार झालेलं आहे. पहिली ट्रिक म्हणजे पाणी न घालता डाळ वाटून घ्यायची आहे आणि इथे एकही थेंब पाण्याचा वापर करायचा नाही, फक्त सोड्यासाठी वापर करायचा आहे. अशा प्रकारे बॅटर बनवून घ्यायचंय. चला तर मग पुढे आपण इथे एका पॅनमध्ये तेल घालायचं आहे. भरपूर तेल घाला आणि पसरट भांडं घ्यायचं जेणेकरून चांगली भजी तळली जातात. पसरट भांडं घेतलं की भजी काढताना देखील जड जात नाही. सुरुवातीला चेक करून घ्यायचं आहे तेल चांगलं तापलंय की नाही. थोडंसं भजीचं मिश्रण घातलेलं आहे. इथे चांगले बुडबुडे आलेले आहेत की समजून जायचं तेल चांगलं तापलंय. हे आपण बाजूला काढून घेऊयात. थोडं थोडं बॅटर घ्यायचं आणि भजी काढून घ्यायची आहेत. एकाच आकाराची भजी काढायची आहेत. इथे मुगडाळीच्या भज्यांना कोणताही आकार नसतो. सुरुवातीला तेल चांगलं तापलं असेल तर भजी सोडल्यानंतर गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे. हाय फ्लेमवरती आतमध्येपर्यंत चांगली अशी भजी तळली जातात. फक्त तेल चांगलं तापलेलं हवं आणि तेल देखील कमी पितात. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि चांगली कुरकुरीत भजी तळून घ्यायची आहेत. 1 मिनिट झाला की भजी पलटून घ्यायची आहेत आणि चांगली वरच्या साईडने देखील कुरकुरीत होईपर्यंत हाय फ्लेमवरती तळून घ्यायची आहेत. 3 ते 3.5 मिनिटांमध्ये मधनं ते वरती कोटिंगपर्यंत चांगली कुरकुरीत अशी भजी तळली जातात. इथे टिश्यू पेपरवरती चांगलं झाऱ्याने तेल गाळून घ्यायचंय आणि काढून घ्यायची आहेत. इथे दुसरी खेप देखील भज्यांची अशाच प्रकारे तळून घेऊयात. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, सुरुवातीला तेल चांगलं तापवून घ्यायचं जेणेकरून भजी करताना ती तेल देखील पियत नाहीत आणि लवकर भजी तळली जातात. मधनं देखील क्रिस्पी कुरकुरीत होतात. तिसरी फेरी देखील अशाच प्रकारे तळून घेऊयात. इथे भजी तळल्यानंतर भजी त्याच डिशमध्ये काढून घ्या आणि इथे आपण मिरची तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम बंद करायची आहे, तेल गरमच आहे. एका मिरचीचे मधनं 2 भाग करायचे आणि अशा प्रकारे मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. स्लिट केलेल्या मिरच्यांचं तेल अशा प्रकारे गाळून घ्यायचंय आणि भज्यांच्या प्लेटमध्ये काढून घ्यायचंय. भजी खाताना मिरची असेल तर क्या बात आहे. यामध्ये आपल्याला मीठ घालायचंय आणि पाहू शकता किती क्रिस्पी कुरकुरीत अशी भजी बनलेली आहेत. क्रिस्पी कुरकुरीत अशी भजी घरच्या घरी तयार होतात. फक्त या टिप्स नक्की फॉलो करा. टोमॅटो केचप त्याचबरोबरीने हिरवी चटणी बनवून ही रेसिपी सर्व करा. पाहू शकता मधनं देखील क्रिस्पी कुरकुरीत अशी भजी झालेली आहेत. ही मूगडाळीची भजी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.